तर मित्राव, आता दोन वाघ रोखमध्ये राजुरात पोहोचला. आता राजूरचा एक एक हॉटेल डायरेक्ट आम्ही छान मारून हॉटेलला जाणार आता आम्ही रोखमध्ये. कॅमेरामध्ये आता ना माणसं उडवून देतील आम्हाला रोखमध्ये ना. तर आता दोन वाघांची रॉयल एंट्री झाली राजूरमध्ये. पाहू शकता या राजूर. आता एक एक हॉटेल रिकामा होईल राजूरचा.
हा मित्रांनो, तर सपोर्ट करा.
तर मित्राहो, थोडा बजेट कमी असल्यामुळे समोसा काय आला. भैया, भैया, दोन कडकमध्ये पॅटीज लाव. पॅटीज आहेत ना? हा हा भैया का पॅटीज आहे ना रे. तर भाऊ, समोसा लाव मग मस्त भाई. हा, कडक मध्ये दोन समोसा. आपला वाघ भुका भुका शेर आहे. भुके शेरला दोन चार लागतील चांगल. हा, रोखमध्ये बजेट कमी असल्यामुळे मित्रांनो, आपण समोसाच काय आलो हा. बजेट जास्त असला ना, बिर्याणीचा हॉटेल खाली करू. आपला भुका वाघ द्या का.